आज पैसा आहे तर उद्या कवा काढून घेईल देव सांगता येत नाही. किती बी मोठा असू दे, बहुतन 4 डॉक्टर बसवलं तरी बी यम सोडित नाही बघा. आणि पाक जाऊन एखादा चांगला धडा गेला जरी तरी त्याला काय होत नाही, पाक गाडीचा चोका चोरा होईल, पण त्याला काय कुठं तरी जगणार तो. हा होय, कारण असं आहे त्याला कर्म चांगला असावं लागतं, होय का नाही? कर्म चांगला असावं लागतं. अहो जो वरसता जवळ पैसा तो वर भंगल नाना काका, सगळा मायेचा बाजार नाही वर कामाला येणार, पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार, पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार,
पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार, पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार,
पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार, पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार.
पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार, पोपट उडून जाणार पिंजरा रिकामा राहणार.